नमो ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा निवृत्ती उदार सोपान देवा मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी आदत्रय जननी देवांची जयांची केल्या स्मरण होय सकल विद्यांचे अधिकरण त्याची श्रीचरण श्री गुरूंचे ते नमस्कारोनी आता लोकाभिरामं रणरंगधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरंतं श्रीरामचंद्रं शरणं प्रपद्ये. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. मस्त जे ऐकू आलं ते म्हणत जा बरं, नाही तर नुसते असं कनातीसारखे नका उभे राहू, म्हणत जा. आता हे हाच तुम्हाला चान्स आहे, याच्यातच शिकता येईल तुम्हाला, कारण आपली गुणवान मंडळी निष्कपटी आहे. या घ्या, द्यायला तयार आहे, प घ्या, घेणारे पा घ्या. चला, पुण्यवंत पाताळ लोकी नेला, दरिद्री तो भाग्यवंत केला, चोरट्याचा बहुमान वाढविला, कीर्तिवानाचा अपमान केला, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार. प्रस्तुत आपल्या पुण्य परमपावन नगरीमध्ये सालाबादप्रमाणे याही वर्षी जवळजवळ सव्वीसावं वर्ष आणि ज्यांच्या या सप्ताहाचे उद्घाटक, मंदिराचे उद्घाटक, बरोबर आहे, जयेंद्र यशजीराव शिंदे, कांतीलाल वाम पाटील, गंगा भागीरथी वत्सलाबाई डोमन पाटील आणि यांनी चालू असणारा, चालू ठेवलेला, चालू राहणारा हा भव्य दिव्य सोहळा म्हणजे आपल्या या विठ्ठल मंदिराची प्राणप्रतिष्ठा सोहळा असेल हा. आणि त्या निमित्तानं ही कीर्तनरूपी सेवा, हा सप्ताह आहे, कीर्तनरूपी सेवा आहे. त्याचप्रमाणे अजून काय ना दुसरं नाही ना काही, ज्ञानेश्वरी पारायण का काय भागवत नाही चांगलं आहे, पण मग तसं ना करा, काही ना काही पुढच्या वर्षी ज्ञानेश्वरी पारायण दहा लोक का होईना वाचावी ज्ञानेश्वरी, डोळा पाहावी मुंबई. मुंबई पाहिलं ना जीवाची मुंबई होईल, कुरडई होईल, पण उद्धार फक्त ज्ञानेश्वरी वाचल्यानं आणि पंढरी पाहिल्यानं होईल. सकळी तीर्थी घडती एक वेळा, चंद्रभागा डोक डोळा देखलिया, सकळी संता एक वेळा भेटी, पुंडलिक दृष्टी देखलिया, तुका म्हणे जन्मा आल्याचे सार्थक, विठ्ठलची एक देखलिया. आणि ज्या भगवंताचा सोहळा चालू आहे, आणि म्हणून ज्ञानेश्वरी ठेवा, गाथा पारायण ठेवा. गाथा पारायण म्हणजे काय? तुकोबारायाचा गाथा म्हणजे पाचवा वेद आहे. चौही वेदाचे केले विवरण, ज्याला चार वेद वाचायचे त्यांना फक्त तुकाराम महाराजांचा गाथा वाचा. हम्म? आणि माथा ठिकाणावर आणायचं असेल तर गाथा वाचा, नाही तर ज्याची त्याची मर्जी. ऐका, असं काहीतरी ज्ञानेश्वरी पारायण ठेवा, काय भाग भागवत ठेवा. मी सांगतो भागवत फुकट सांगतो, दोन ते पाच भागवत सांगत जाईल पुढच्या वर्षी असली तयार ते सांगा. दोन ते पाच दुपारून भागवत कथा. पण तुम्ही आल्या पाहिजे मावले हो, ऐकायला आले नाही तर आमचे दिवटे मग बसा तुम्ही एकटे मांडून दिला बाबा बोम. <laughs> विठाला विठाला विठाला.
विठाला विठाला.
आणि असा हा सोहळा, या सोहळ्यामध्ये पहा आजची जवळजवळ सहाव्या दिवसाची वाकपुष्प गुंपश गुंफण्याची सेवा माझ्या पामराकडे आहे. तुका म्हणे मज घडव त्यांची सेवा तरी माझ्या दैवा पारण. असा सुयोग आहे. या सप्ताहामध्ये सातकरी गायक वादक शुद्ध शुद्धमती असे गायनाचार्य भिकाजी महाराज देवगावकर, दिलीप ठाकरे महाराज देवगावकर, चेतन महाराज भोपालकर, वा वा, मृदंगाचार्य आमचे आळंदीवर शिक्षण घेऊन आलेले श्यामजी महाराज डोमानेकर, मोंढाळेकर. चला, हे चष्म्यामुळे चक्कर पडतो. चला, अशी ही वारकरी सेवा संत समिती आणि अन्नदाती त्यांना बी धन्यवाद, सगळ्यांना धन्यवाद. विनेकरी बाबा वा वा, पण जर वर घ्या, असं खांद्यावर घ्या, हां असा घ्या, असा, हां असा, म्हणजे कॅसेटमध्ये चांगले दिससान तुम्ही. विठाला विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला.
तुम्ही मायबाप सर्वांच्या उपस्थितीत आमच्याबरोबर आमचे धनुरकर नाना आलेले आहे, आमचे सुनील भाऊ आलेले आहे, अजून पंचक्रोशीतील भावी भक्त असतील, सर्वांना धन्यवाद. साऊंड सिस्टीम धन्यवाद. फक्त शांत चित्ताने बडबड न करता न उठता कीर्तन ऐका. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
असा सुयोगही माझ्या पामराकडे आलेली सेवाई सेवेसाठी निवडलेला अभंग पंढरपूर निवासी परमात्म्याचे लाडके भक्त नामदेव महाराज आणि नामदेव महाराजांच्या घरातल्या घराण्यापैकी पंधराव्या नंबरची असणारी दासीजनी आजच्या अभंगाद्वारे भगवंताशी प्रेमाचं भांडण करतात. विठाला विठाला. अभंगाद्वारे जनाबाई भगवंताशी प्रेमाचं भांडण करतात. असं भांडण जनाबाईनं देवाशी बऱ्याच वेळेला भांडण केलंय प्रेमाचं. अरे अरे विठ्या मुड मायेच्या कारट्या, तुझी रांडरंडकी झाली, तुझे गेले मढे, तुला देखो निकाड रडे. हे काय आहे? देवाला तोंडावर शिव्या देणे. अरे अरे विठ्या मुड मायेच्या कारट्या, तुझी रांडरंडकी झाली, म्हणजे देव मेला ना.
तुझे गेले मढे तुला देखोनी काढ रडी. हा काय प्रेमाचा परिपाक आहे. विठाला
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
मग अभंगाद्वारे जनाबाई भगवंताशी प्रेमाचं भांडण करतात. आणि इतिहास असा आहे, शास्त्र असं आहे, एका अधिकाराचे असल्याशिवाय यथार्थ वर्णन होत नाही. कारण वर्ण विषयाची किंमत ही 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 वर्णन करणाऱ्याच्या अधिकारावर अवलंबून आहे. जसं मी नेहमी करता सांगतो, एखादा दारासिंग पहलवान किंगकॉंग आहे आणि त्याचं वर्णन करायचं आहे, त्याच्यासाठी कोण पाहिजे? हॉटेलवरचा मामा नाही. मामाचं वर्णन मामा करतो, पहलवानाचं वर्णन पहलवान करतो. का तुकाराम महाराजांच्या भाषेत सांगायचं झालं, भक्तांचा महिमा भक्तची जाण,
भक्ताचा महिमा भक्ताची जाणती,
दुर्लभ या गती आणि काशी, दुर्लभ या गती आणि काशी.
ओ तुझ्या बराती आणि काशी, तुझ्या बराती आणि काशी.
एका अधिकाराचे किंवा तुका म्हणे अंगे व्हावे जय आपण तरीच महिमान येईल कडो, किंवा व्यसने सु समानशीले व्यसने सुसख्यम. एका अधिकाराचे असल्याशिवाय, हा एका व्यसनाचे असल्याशिवाय बिडीवाल्याला बिडीवाल्याची संगत लागते, तमाखूवाल्याला तमाखूवाल्याची संगत लागते, गायका गायकाला गायकाची संगत लागते, पखवाजाला गायनाची संगत लागते, सारखं येते. तसं इथं जनाबाई भगवंताशी प्रेमाचं भांडण करताय. आता देवाचा अधिकार काय आणि जनाबाईचा अधिकार, एक मिनिटामध्ये परमात्मा स्वतः अभिप्राय सांगतात. पितामहस्य जगतो माता धाता पितामहा गतिर्भरता प्रभू साक्षी निवास शरण मे सर्वत प्रभव प्रलय स्थानम निदानम बीजमव्ययम पर्वती वैसगान संडावी समुद्री रेखान ओलांडावी पृथ्वी या भूते वावी आज्ञा माझी म्या बोलविल्या वेदू बोले म्या चालविल्या सूर्य चाले म्या हलविल्या प्राणू हले जगाते चाळीता वृक्षाची ये पान हले
वृक्षाची पान हाले जाती सदा, वृक्षाची पान हाले जाती सदा.
झाडाचं पान हलणं देखील भगवंताची सत्ता आहे. चला याच्याही पुढे गाथा वाचा. तुकाराम महाराज असं वर्णन करतात, तुम्ही आपण या साडेतीन हाताच्या मढ्यावर भारी भरतोय, खातोय पेतोय बसतोय उठतोय रडतोय पडतोय हसतोय खेळतोय, हे तरी कोण चालवतं? चाले हे शरीर
चाले हे शरीर कोणाची आसते, चाले हे शरीर कोणाची आसते.
हरी बिना कोण बोलविना हरी बिना. देखावे ऐकावे एक नारायण, देखावे ऐकावे एक नारायण.
चाले हे शरीर कोणाची असते. चालवणारा, बोलवणारा, खेळवणारा, उठवणारा, झोपवणारा, रडवणारा, परवणारा परमात्मा आहे. मग एवढ्या मोठ्या देवाशी एका मोलकरणीनं भांडण. मोलकर म्हणजे आज बी काही काही श्रीमंत घराण्यामध्ये सारव पोतार दळण कांडण भांडे घुसण्या घासण्यासाठी धुणं पाणी करण्यासाठी ज्या मोलकरणी लावतात तिला पूर्वी दाशी म्हणायची. मग आता दासी म्हणजे जनाबाई. आता जनाबाईचा अधिकार ऐका. जनाबाई एक महान भगवत भक्त आहे, म्हणून तिची कीर्ती कबीर महाराजांच्या काशीपर्यंत गेली. का? वाऱ्या हाती माप चाले सज्जना,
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 कीर्ती मुखे त्यांचे नारायण.
कीर्ती मुखी झाले नारायण, कीर्ती मुखी झाले नारायण.
कारण खऱ्या भक्ताचं पाम्पलेट छापावं लागत नाही. आमच्या कीर्तनकाराचं सोळा आमचं सात आठ फुटाचं अंडवल असतं. श्री ह भ ब गु आधुनिक युगाचे महान प्रवर्तक एक हजार आठ. तरी आम्ही महाराष्ट्राच्या आणि गुजरातच्या बाहेर जाऊ शकत नाही. विठाला विठाला. खऱ्या भक्ताचं पाम्पलेट नाही. वाऱ्या हाती माप चाले सज्जनाचे. कबीर महाराजांनी विचार केला, एक महान भगवत दासी जुनी आहे, हिच्या दर्शनाला काशी ते पंढरपूर पायदळवारी सुरू झाली. आता इकडे जनाबाईचं असं होतं, चाकरी वाचून खाणे अनुचित वेतन, कामाशिवाय दाम नाही, सेवेशिवाय मेवा नाही, चाकरीशिवाय भाकरी नाही. मग जनाबाईनं चार वाजता उठायचं ब्रह्ममुहूर्तावर, आपली आंघोळ चंद्रभागेची, आपली आंघोळ झाली पांडुरंगाची, विठ्ठल रुक्मिणीची आंघोळ, हा दोन नाम मग आरती करायची, काकडा करायचा, नामदेवरायांच्या घरी यावं, धुणं पाणी सारव पोतार दळण कांडण झालं का बारा वाजता जेवण. मग जेवल्यावर काय येशी आराम नाही. जनाबाईनं वाड्यातल्या बायांबरोबर नामदेव महाराजांच्या घरासाठी गौऱ्या वेचायला जायचं. बरं, जनाबाई बरोबर ज्या बाया होत्या वाड्यातल्या त्या कुचिन बुद्धीच्या होत्या. जनाबाईच्या गौऱ्या चोरून घ्यायच्या का? साधूशी न कळे दुर्जनाची बुद्धी. कपटी माणसाचं मन साधूला कळत नाही. चोरल्या त्यांनी कित्येक दिवस, पण एक दिवस जनाबाईचं लक्ष गेलं आणि गौऱ्या गौऱ्यावरून बाया बायाचं झालं भांडण. आता मला सांगा, एक एक सज्जन आणि चार पाच कपटी लागेल हिशोब. तुकाराम महाराज म्हणतात गाय चुकू नये, चुकली घनदाट अरण्यात गेली का ज्या ठिकाणी दहा बारा वाघाचं कळप आहे आणि त्या वाघाच्या कळप्यातून जशी गाय वापस येऊ शकत नाही तशी परिस्थिती. व्याघ्रवाडा गाय सापडली, व्याघ्रवाडा गाय सापडली.
भक्ताचे गावी साधू म्हणजे काय? भक्ताचे गावी साधू म्हणजे काय? व्याघ्रवाडा गाय सापडली, व्याघ्रवाडा गाय सापडली. अभक्ताचे गावी साधू म्हणजे काय? व्याघ्रवाडा त्या वाघाच्या कळप्यातून जशी गाय वापस येऊ शकत नाही तशी परिस्थिती जनाबाईची झाली. काय करावं? एक सज्जन चार पाच भिडल्या, असं वाटत होतं काय करावं काय नाही. पण त्याच शेतातून वरच्या बांधानं कबीर महाराज जात होते पंढरपूरला. जनाबाईचं लक्ष गेलं, कोणतरी महात्मा आहे, आपलं भांडण मोडे निघून जातील म्हणून आवाज दिला, महाराज इकडे या. आले महाराज. का ग बाई काय? काही नाही, या बायांनी माझ्या गौऱ्या चोरल्या, एवढ्या माझ्या माझ्या गौऱ्या वापस करून दे. कबीर महाराज म्हणतात, का ग सगळ्या बाया गपचीप बसल्या आणि तू एकटीच वटर वटर करते, <laughs> तुझं नाव काय आहे? म्हणे मला दासी जनी म्हणतात. बाप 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 बाप. कबीर महाराज तिथंच कपाळ पिळायला लागले की एक महिन्यापासून उन्हाचा तानाचा उपाशी हिच्या नावानं चालतोय पंढरपूरला, आणि इथं आल्यावर येतं गौऱ्यासाठी भांडते. <laughs> कबीर महाराज म्हणत माझा विनाकारणचा हेलपटा झाला. पंचला चंद्रभागे नाती तुका म्हणे भलती याती. चंद्रभागेचं स्नान होईल, भगवंताचं दर्शन होईल, पण कागद नाही होय. आता पाच पते गौऱ्याचा ढिगार आहे. तू म्हणतं माझ्या माझ्या गौऱ्या वापस करून द्या. तुझ्या गौरी का शिक्का आहे का लेबल आहे का नाव कोरलंय? <laughs> म्हणे महाराज माझ्या गौरीवर नाव लेबल शिक्का नाही, पण गॅरंटी अशी आहे माझा परमात्मा माझ्याबरोबर रात्रंदिवस काम करतो. मी जे काम करील ते काम परमात्मा. नामयाची जनी तिज सवेवेची शेनी, तिज सवेवे
तिज सवे येते सने, तिज सवे वेती जने. नामयाची जनी तिजे सवे येते जनी, तिजे सवे येते जनी, तिजे सवे येते जनी. ए नामयाची जनी, तिजे सवे वेती जनी, तिजे सवे वेती जनी, तिजे सवे वेती जनी. ओ नामयाची जनी, तिजे सवे येते जनी, तिजे सवे वेती जनी, सवे वेती जनी.
शेनी शेनी.
नामयाची जनी ती सवे वेची शनी. देव जनाबाई बरोबर गौऱ्या वेचत होता, गॅरंटी होती. म्हणे महाराज माझ्या गौऱ्या नाव लेबल शिक्का नाही, पण गॅरंटी आहे माझा परमात्मा माझ्याबरोबर गौऱ्या वेचू लागतो. आणि ऐका तुम्हाला एक सांगते, नावाची गरज नाही, माझा आणि माझ्या भगवंताचा ज्या गौरीला हात लागला असेल ती गौरी विठ्ठल विठ्ठल बोलल्याशिवाय राहणार. काय सांगितलं? ऐका, जनाबाई सारख्या भक्ताचा आणि देवाचा ज्या गौरीला हात लागला ना भाऊ, तीच विठ्ठल विठ्ठल बोलते. एरवी कीर्तनात बसल्यावर बी बमलत नाही. विठाला विठाला विठाला. आता बऱ्याच गौऱ्या सावध झाल्या. विठ्ठल विठ्ठला विठाला विठ्ठल. कबीर महाराज चाट बनले. पाच पते गौऱ्याचा ढिगारा होता. कबीर महाराजांना गौरी घ्यायची, कानाला लावायची. ज्या गौरीतून आवाज आला ती एका साईडला ठेवली आणि ज्यांच्यातून आवाजच आला नाही त्या घरी झोपल्या, कीर्तनाला येत नाही. विठाला विठाला. जवळजवळ पाच पते गौऱ्यांमध्ये चार पते गौऱ्या जनाबाईच्या भरल्या आणि एका पोत्यात त्या कुचिन बुद्धीच्या गुंडावल्या. एवढा अधिकार जनाबाईचा की सामान्य जळगौरीला जनाबाईचा हात लागला, ती जळगौरी विठ्ठल विठ्ठल बोलती. एवढ्या अधिकाराच्या जनाबाई आजच्या अभंगाद्वारे भगवंताशी प्रेमाचं भांडण करतात. विठ्ठला. ऐका, आता जनाबाई भगवंताशी प्रेमाचं भांडण करतात. आता भांडणाचे प्रकार ऐका, तुम्हाला सांगतो. देवा देवांचं भांडण झालं होत नाही, पण श्रीमद भागवतात असा एक इतिहास आहे की एक बाणासूर नावाचा दैत्य आहे, त्यानं दोन हातानं हजार वाद्य वाजवले आणि भगवान शंकराला प्रसन्न केलं. देव बोलायला लागले, वरमरोही सांग काय पाहिजे तुला. तो म्हणे देवा हजार हात देऊन टाका. त्याची एक उषा नावाची मुलगी होती, कुमार महाल आहे, दहा पंधरा लोक तिचं रक्षण. आणि ती एक दिवस झोपली आणि झोपेमध्ये स्वप्न पडलं. स्वप्न पडलं तर भगवान कृष्णाचा नातू अनिरुद्ध बघितला आणि जागा झाली तर अनिरुद्धाचा पता नाही का. स्वप्नीचे चैले. स्वप्न खरं का खोटं? स्वप्न खरं का खोटं? स्वप्न खरं का खोटं? खोटं. नक्की नक्की म्हणतो माऊली म्हणतात स्वप्नीचे चैले. पण तुकाराम महाराज म्हणतात बाबाजी ने स्वप्नी येऊन तो कयाला अनुग्रह दिदला निजस. आता कोणाचं खरं आहे?
दोघायचं खरं आहे. आता तुम्ही इथून घरी गेले चार वाजेच्या आत तुम्हाला सकाळी ब्रह्ममुहूर्ताच्या आत जेवढे स्वप्न पडले ते बाद, खोटे माऊली म्हणतात. पण चार ते सहा या ब्रह्ममुहूर्तात जे स्वप्न पडले तुकाराम महाराज म्हणतात ते एकशे एक टक्का खरे. मग हे जागा झाली अनिरुद्धाचं पत्ता नाही, दोन दिवस झाले, तीन दिवस झाले, जेवण नाही, अन्न नाही, पाणी नाही. मग तिची मैत्रीण होती चित्ररेखा, तिनं विचारलं तू जेवत का नाही? ती म्हणे अय मी स्वप्नात ज्याला बघितलं तो पाहिजे. म्हणे कोण आहे?